खूप जास्त लेडीजचा एक प्रॉब्लेम असतो की कमरेला आलेले गोळे आणि पाठीमागे जेव्हा आपण ब्लाऊज घालतो, ब्रा घालतो, त्याच्यातून ते निघतात पाठीवरचे ते गोळे, ते खूप जास्त असतात. खूप जास्त आपल्याला ते ब्लाऊजमधून पण आपल्याला बेकार वाटतं घातल्यावरती आणि आपण ड्रेस घालतोय त्याच्यातनं पण ते गोळे बाहेर निघतात, तर खूप विचित्र वाटतं ते बघायला. बाकीचा फॅट काहीच नाहीये, पण इथले आलेले गोळे आणि पाठीमागे आलेले हे इथले इथले गोळे, तर ते आज आपण कमी करणार आहोत. या एक्सरसाइज आज आपल्याला करायच्या आहेत, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि ही एक्सरसाइज मी तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज दाखवणार आहे, त्याच पद्धतीने करा आणि एक महिनाभर कंटिन्यू करा. रिझल्ट आहे ना तर 7 दिवसापासून आपल्याला चालू होणार आहे. जर तुम्ही कंटिन्यू एक्सरसाइज पण करताय आणि थोडंफार खाण्यावरती पण कंट्रोल करताय तर नक्कीच रिझल्ट भेटणार आहे. कारण की इथे इथे गोळे आलेले आहेत, कमरेला गोळे आहेत किंवा पाठीवरती गोळे आहेत, बाकीचं शरीर काहीच नाही आहे, तो पण आपला एक एक्स्ट्रा फॅट आहे. तर फॅट असाच जमा होत नाही, आपण खाण्यावरती कंट्रोल नाही केला तेव्हाच तो फॅट आपला जमा होतो. जर खाण्यावरती कंट्रोल केला तर फॅट गायब होऊन जातो. आणि एक्सरसाइज सोबत केलेलं आहे तर लवकरात लवकर आपल्याला रिझल्ट भेटतो 7व्या दिवसापासूनच. तर सर्वप्रथम आपल्याला पहिली एक्सरसाइज करायची, त्याच्यासाठी आपण जर आता तुम्ही अशा पद्धतीने बसलेला आहात नॉर्मलमध्ये, तर आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीने आपण बसायचंय. अशा पद्धतीने आपण बसलेलो आहे. आता मोठा श्वास घ्यायचा आहे, श्वास घेतलेला आहे. हा हात आहे तो आपला थोडासा होईल तेवढा आपल्याला खेचायचा आहे, इथपर्यंत खेचलेला आहे. हा हात आपल्याला श्वास सोडत हळू आपल्याला हात असा वरती नेऊन आपल्याला असा पाठीमागे टर्न करून इथे आपल्याला टच करायचा आहे खाली जमिनीला. दोन्ही हात आपले अशा पद्धतीने राहतील. आपण वरती बघायचं आहे, पूर्ण स्ट्रेस निर्माण झाला पाहिजे आपल्या पाठीवरती आणि कमरेवरती. इथे काउंट करायचे 5 मिनिटासाठी, 1 2 3 4 5, म्हणजेच 5 सेकंदासाठी, आणि रिलीज व्हायचंय, नॉर्मलमध्ये यायचंय. आता ह्या साईडला देखील आपल्याला तसंच करायचंय. हात आपण हा इथे नेलेला आहे, पाठ आणि कंबर सरळ ठेवलेली आहे. हळूच हा हात वरती नेऊन अशा पद्धतीने पाठीमागे टच करून आपल्याला वरती बघायचं आहे आणि आपल्याला आपली कंबर आणि आपली पाठ वाकवायची आहे आणि खूप जास्त आपल्याला खेचल्या जाणार आहे. इथे होल्ड करायचे 5 सेकंदासाठी, 1 2 3 4 5. ज्या पद्धतीने दाखवलेली ना त्याच पद्धतीने केली तर लवकरात लवकर आपल्याला फायदा भेटतो. आता दोन्ही साईडला मी करून दाखवलेलं आहे. ही करायची आपल्याला 5-5 असे 2 राऊंड करू शकता, 10-10 पण 2 राऊंड करू शकता. सकाळी खाली पोटाने जर केलं तर जास्त फायदा भेटतो. त्या टाइमला आपली बॉडी आहे ना हलकी झालेली असते एक्सरसाइज करण्यासाठी. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज, त्याच्यासाठी अशा पद्धतीने आपण बसलेलो आहे, पाय आपण जवळ घेतलेले आहे आपल्या इथे.
तर आता करायचं काय, हा हात आहे आपला इथे ठेवायचा आणि हा हात आपल्याला अशा पद्धतीने हळूच आपल्याला असं न्यायचं आणि इथे वरती बघायचं आहे आपल्याला, समोर बघायचं नाहीये, वाकायचं फक्त आपल्याला आपलं कंबर आणि पाठच अशा पद्धतीने होईल तेवढा आपल्याला कानावरती हात आपला चिपकवायचा अशा पद्धतीने आणि ते आपल्याला होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5. हा पाय आपल्याला वरती उचलून असं नाही करायचंय, हा पाय आपल्याला शक्यतो जमिनीवरतीच ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने करायचंय. नॉर्मल व्हायचं आहे, मोठा श्वास घेऊन खाली यायचंय, श्वास सोडत खाली यायचंय. आता सेम हा हात इथे ठेवलेला आहे आणि इथे एक तुम्ही करू शकता अजून, जर हा हात इथे ठेवलेला आहे तर अशा पद्धतीने तुम्ही इथे होल्ड पण करू शकता अजून 5 सेकंदासाठी. 1 2 3 4 5. आपली पाठ आणि कंबर सरळ ठेवायची आणि वरती बघायचं आणि हे 5 सेकंदाचा होल्ड केल्याच्या नंतर हळूच आपल्याला हा हात आपला असा न्यायचा, कानाला चिपकवायचा आणि वरती बघायचं. 1 2 3 4 5. जेव्हा तुम्ही कराल या साईडला पण आपल्या स्ट्रेच होणार आहे, आपली इथली पण बॉडी आणि इथली पण, म्हणजे इथली पण चरबी आणि इकडची पण चरबी, दोन्ही साईडची आपल्याला एकदम खेचल्या जाणार आहे. दोन्ही साईडून ही एक्सरसाइज फायदा करते. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. करायचं काय आपल्याला, परत आपल्याला नॉर्मलमध्ये बसायचं आहे. हा हात आपल्याला असा ठेवायचा पुढे, अशा पद्धतीने आपण हा हात ठेवलेला आहे, हा हात आपण पाठीमागे नेलेला आहे. एक श्वास घ्यायचा आहे मोठा आणि जसं जसं आपण आपल्याला असं वाकायचं नाही, अशा पद्धतीने वाकायचं नाही, पाठ आणि कंबर सरळ ठेवून आपल्याला पाठ आणि कंबर होईल तेवढी वाकवायची पाठीमागे. हात दोन्ही आपले असेच राहतील. अशा पद्धतीने आपण इथे वाकलेलो आहे, अशा पद्धतीनेच राहायचं इथे आणि हळूहळू आता तोंडाने श्वास सोडायचा आहे आणि इथे 5 सेकंदासाठी काउंट करायचं. 1 2 3 4 5. तुम्ही जेव्हा कराल तुम्हाला जाणीव होणारच आहे की किती जास्त इथे आपली चरबी खेचते. आता सेम प्रोसिजर या साईडला पण, हात इकडे न्यायचा हा आणि हा हात पाठीमागे न्यायचा आणि समोर बघायचं. अशा पद्धतीने मोठा श्वास घ्यायचा नाकाने आणि हळूच आपल्याला अशा पद्धतीने पाठीमागे जेवढं खेचता येईल तेवढी आपली पाठ आणि आपल्याला आपली कंबर खेचायची आहे. आणि इथे परत हळूहळू तोंडाने श्वास सोडायचा आणि इथे 5 सेकंदासाठी होल्ड करायचा. 1 2 3 4 5.
खूप खूपच जास्त आपल्याला ह्या एक्सरसाइज फायदा करणार आहेत. आपल्या पाठीवरचे गोळे आणि कमरेवरचे गोळे कमी करण्यासाठी छान आपलं फिगर दिसणार आहे. फक्त आपल्याला कंटिन्यू करायचे आहेत आणि थोडंसं खाण्यावरती कंट्रोल करायचं, जसं बोलली तसं. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी हा पाय आपला असा ठेवायचा आहे एकदम स्ट्रेचमध्ये. बघा, जेव्हा तुम्हाला वाटेल की आपण ठेवलाय, पण इथे जर तुम्हाला असं बॉडी तुमची इथली चरबी जर असं खेचल्यावानी वाटत नाही तर तुम्ही अशा पद्धतीने आहात. जर तुमची इथे इथे बॉडी खेचते ना तेव्हा समजायचं की आपण सरळ पद्धतीने बसलेलो आहे. म्हणजे हा पाय इकडे ठेवलाय तर असं बघायचं नाही, आपल्याला समोर बघायचं अशा पद्धतीने. आणि इथे काय करायचंय, हा हात आहे अशा पद्धतीने आपण हळू असा हात नेलेला आहे. आता हळूच आपण असा हात पुढे न्यायचा आणि आपला अंगठा आहे ना पायाचा तो आपल्या या तीन बोटांनी पकडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि समोर बघायचं, एकदम वरती बघायचं आणि खूप जास्त मोठा श्वास घ्यायचा नाकानी आणि इथे होल्ड करायचं 5 सेकंदासाठी. 1 2 3 4 5. आणि हळूच हा हात आता आपल्याला वरती नेऊन अशा पद्धतीने होईल तेवढं कानावरती लावायचा आणि टच करायचा आहे. जेवढा होईल तेवढा आपल्याला हा भाग आपला पोर्शन वाकवायचा आहे, आपलं पाठ आणि कंबर. आणि इथे परत 5 सेकंदासाठी आपल्याला होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5. नॉर्मल व्हायचं आहे, मोठा श्वास घेऊन रिलीज व्हायचं आहे. आता नॉर्मल झालो. परत ह्या साईडला पण आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. मी जसं सांगितलंय ना की आपण जेव्हा आपल्याला वाटतं की ते आपल्याला खेचत नाही बॉडी, तेव्हा समजून जायचं की आपण सरळ बसलेलो नाही, ज्या पद्धतीने आपण बघितलंय त्या पद्धतीने आपण बसलेलो नाही. इथे तुमची बॉडी चरबी खेचते तेव्हा समजायचं आपण बरोबर बसलेलो आहे. आता करायचं काय, परत ह्याच पद्धतीने हात वरती न्यायचा, हा हात इथे ठेवू शकतो आपण अशा पद्धतीने नेऊन मोठा श्वास घ्यायचा आहे नाकाने, हळूच हात खाली आणायचा, अशा पद्धतीने नाही आणायचा, अशा पद्धतीने आणायचा. आणि इथे आपण या तीन बोटाने आपला अंगठा पकडायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथे परत आपल्याला होल्ड करायचे, श्वास रोखून ठेवून वरती बघायचंय. 1 2 3 4 5. आणि हळूच हात वरती नेत श्वास सोडत आपल्याला अशा पद्धतीने यायचंय आणि खाली नाही बघायचंय आपल्याला, समोर पण नाही बघायचंय, वरती बघायचंय. होईल तेवढं कानावरती हात टच करायचा आणि खाली वाकायचा प्रयत्न करायचा. आणि परत इथे 5 सेकंदाचा होल्ड करायचा. 1 2 3 4 5. आणि रिलीज व्हायचं हळूनी अशा पद्धतीने.
नॉर्मल व्हायचं, 5 सेकंदाचा परत ब्रेक घ्यायचा. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अशा पद्धतीने आपण आलेलो आहे, अशा पद्धतीने आपण आलेलो आहे. आता आपल्याला करायचं काय, हात असे लॉक करून घ्यायचे आणि मोठा श्वास घेत आपल्याला वरती जायचंय. अशा पद्धतीने आपण वरती गेलेलो आहे. अशा पद्धतीने आता श्वास घेतलेला आहे. हळू श्वास सोडत आपल्याला अशा पद्धतीने होईल तेवढं खाली वाकायचं आहे. इथे परत आपल्याला वरतीच बघायचं आहे, समोर पण खाली पण बघायचं नाहीये. आणि कानावरती हात चिपकून राहिले पाहिजे, हात वाकवायचे नाहीयेत. जास्त आपल्याला इथे आपला खेचली गेली पाहिजे बॉडी, तेव्हाच आपले इथले गोळे आहेत ना ते कमी होणार आहेत. तर अशाच पद्धतीने लॉक करायचे हात आणि इथे होल्ड करायचा. 1 2 3 4 5 आणि अशा पद्धतीने येऊन नॉर्मल व्हायचं. परत हात वरती न्यायचे, तसेच लॉक केलेले आहेत आणि मोठा श्वास घ्यायचा आहे. आता इथे त्याच पद्धतीने यायचे, वरती बघायचंय आणि इथे काउंट करायचे 5 सेकंदच. 1 2 3 4 5 आणि अशा पद्धतीने परत नॉर्मल व्हायचं आणि खाली यायचं, रिलीज व्हायचं. एवढ्याच आपण एक्सरसाइज जर केलेल्या आहेत ना, खूप जास्त गॅरंटीने सांगते फायदा भेटतो आपल्या. इथले जे ब्राच्या बाहेर आपले गोळे आलेले असतात, ब्लाऊजमधून आलेले असतात, ते पण कमी होतात आणि साईडचे कमरेचे गोळे पण आपले लवकरात लवकर कमी होतात. 7 दिवसापासूनच आपल्याला रिझल्ट भेटायला चालू होतो. तर नक्कीच करायचे आहेत ह्या एक्सरसाइज आणि सुंदर आणि फिट्ट दिसायचं आहे आणि खूप छान ड्रेस घालू शकतो मग आपण. साडीमध्ये पण आपण ब्लाऊजमध्ये पण खूप सुंदर दिसतो जेव्हा आपले इथले गोळे नसतात तेव्हा. तर एक्सरसाइज कशा वाटल्या नक्कीच सांगा. कामाच्या तर खूप जास्त आहेत, तर लाईक करायला विसरू नका आणि भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हा खाण्यावरती पण कंट्रोल करायचं आहे, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची आणि एक्सरसाइज कंटिन्यू करायच्या. असं नाही करायचं आहे की 2 दिवस केले आणि 2-3 दिवस केल्याचं नाही, अशाने रिझल्ट नाही भेटत. कंटिन्यू तुम्ही एक्सरसाइज करत आहात, फक्त हप्त्यातनं एखाद्या दिवस जर ब्रेक घेतला तर काही हरकत नाही आहे, पण कंटिन्यू एक्सरसाइज कराव्याच लागतात, तेव्हाच आपल्याला रिझल्ट भेटतो. फक्त एक्सरसाइज करूनच रिझल्ट भेटत नाही, त्याच्यावरती थोडंफार आपल्याला खाण्यावरती कंट्रोल जसं सांगितलं तसं पण करायचं, साखरेचे पदार्थ कमी करायचे, खूप जास्त लवकरात लवकर आपल्याला रिझल्ट भेटतो. तर भेटूया परत, बाय बाय.